शुभ सकाळ सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं MAHESH GAIKWAD VLOGS या चॅनलमध्ये. माझा आवाज येतोय का तुम्हाला? विद्याताई म्हणतायत शुभ सकाळ, हाय विद्याताई, शुभ सकाळ तुम्हाला. विद्याताई म्हणतायत एक नंबर लाईक डन केलं. धन्यवाद विद्याताई लाईक केल्याबद्दल. विद्याताई म्हणतायत झाला का चहा नाश्ता दादा? हो विद्याताई, माझा चहा नाश्ता झाला. विद्याताई म्हणतायत आवाज येत नाही दादा. हो, माझं थोडं काम चालू होतं आणि दुसरी गोष्ट एक गाण्याचा आवाज पण येत होता, कॉपीराईट पडन त्याच्यामुळे मी म्यूट केलं होतं. फौजी wife Mona hi, hello, good morning ताई तुम्हाला देखील. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. जे कोणी लाईव्हला नवीन असतील त्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
विद्याताई, आवाज येतोय का माझा? लाईक डन केल्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद सगळ्यांचे. जर कोणी नवीन असेल, एकमेकांना जॉईन करायचं असेल तर कमेंट टाका, ब्ल्यू देतो, एकमेकांना जॉईन करून घ्या. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का कमेंटच्या माध्यमातून सांगत चला. विद्याताई, तुम्हाला ब्ल्यू देतो. वरती ते मोना फौजी म्हणून एक आयडी आलेली आहे, त्या आयडीला तुम्ही जॉईन करून टाका. विद्याताई, तुम्हाला ब्ल्यू दिलेलं आहे. मोनाताई, तुम्ही देखील त्यांची कमेंट बघून विद्याताईंना रिटर्न द्या. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. जे कोणी लाईव्हला नवीन असेल त्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. हो, येतोय आवाज आत्ता तुमचा. ओके. विद्याताई, तुमचं झालं का चहा नाश्ता? विद्याताई, तुमचा चहा नाश्ता झालं का? मोनाताई असाल तर कमेंट करा. ओके, तुमचा चहा नाश्ता झाला. आज लाईव्ह थोडी लवकर घेतली, त्याच्यामुळे लोक यायला थोडा वेळ लागेल. विद्याताई म्हणतायत, मोनाताई सब केलं आहे बरं का, शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट केली आहे. हो, नक्की देतील त्या, आणि जरी नाही दिलं तरी मी त्यांना सांगतो तुम्हाला रिटर्न द्यायला. शॉर्ट व्हिडिओच्या खाली मोनाताई तुम्हाला कमेंट केलेली, कमेंट बघून तुम्ही त्यांना रिटर्न देऊ शकता. जे कोणी लाईव्हला नवीन असतील त्यांनी लाईव्हला कमेंट करा, लाईक करा.
विद्याताई म्हणतायत शुभ सकाळ सर्वांना. विद्याताईंनी शुभ सकाळ केलेला आहे. जे कोणी लाईव्हला नवीन असतील त्यांनी कमेंट करा, लाईक करा. सीसीव बसू नका, खाली येऊन कमेंट करा. एका व्यक्तीने तर लाईक केलंय परंतु कमेंट केलेली नाहीये. मोनाताई आहात लाईव्हला का नाही? कमेंट टाका. विद्याताईंनी तुम्हाला जॉईन केलंय.
तुला
लाईव्ह में सबका स्वागत है.
जेवण करून या म्हणते.
जे कोणी लाईव्हला नवीन असतील त्यांनी कमेंट करा, लाईक करा. विद्याताई, ते तुम्ही काल ID सांगितलेले, गो दादा गोल गोल फिरत आहे.
थोड्या दिवस गोळ्या औषध आहे तर परत टाकलं तर चालतं.
आता बघा बघा, गोल गोल भिंगतय का विद्याताई?
कवा तर खायचं, रोज नाही खायचं.
आता बघा, गोल गोल भिंगतय का?
लई खाऊ वाटल्यावर येऊ कसं? किती दिवस सोळायचं किती दिवस?